श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 13 फेब्रुवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुप्रतिपदा. म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या दत्त महाराजांच्या, दत्तगुरूंचा जो नृसिंह सरस्वती भगवान यांचा अवतार आहे, तर त्यांच्या अवताराची आपल्याला उद्या सेवा, उपासना, आराधना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दत्तगुरूंची उपासना, आपल्या स्वामी महाराजांची उपासना, तुमचे जे कोणते गुरु असेल, आता तुम्ही ज्या गुरूंना मानत असाल, जसं की साईबाबा असतील, गजानन बाबा असतील, स्वामी महाराज असतील, तर त्यांची तुम्हाला उद्या मनोभावे अनन्यसाधारण आपल्याला पूजा करायची आहे. कारण दत्त महाराज झालं, गजानन बाबा झालं, साईबाबा झालं, स्वामी महाराज झालं, यांचा एकच अवतार आहे, फक्त रूप बदललेली आहे. तर आपल्याला तुम्हाला ज्या देवांची सेवा करणं शक्य होईल त्या देवांची सेवा आवर्जून करायची आहे गुरुवारच्या दिवशी. त्यांच्यासाठी उद्या आपल्याला काही नैवेद्य देखील अर्पण करायचा असतो. त्या नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनाचे लाडू अर्पण करू शकता, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगाची भाजी अर्पण करू शकता, पुरणपोळी करू शकता. पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रीखंड पुरीचा नैवेद्य देखील महाराजांना अर्पण करू शकता. श्रीखंड पुरी हा महाराजांचा आवडीचा नैवेद्य आहे. सोबतच भजी आपल्याला करायची आहे. पण हा नैवेद्य बनवत असताना आपल्याला त्यामध्ये कांदा लसणाचा जो वापर आहे तर तो करायचा नाही, कारण कांदा लसण हा तामसिक आहार मानला जातो. त्यामुळे आपल्याला जी काही भाजी बनवत असाल त्यामध्ये आपल्याला कांदा लसण टाकायचा नाही. त्याचबरोबर उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा आपण कशासाठी लावायचा, तर आपल्या घराच्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीची प्रगती व्हावी त्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दरिद्री आहे तर ती दूर व्हावी यासाठी आपल्याला हा दिवा आवर्जून लावायचा आहे. आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं, आपली भरभराटी व्हावी, आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते संपून जावे आपल्याला, त्यासाठी हा जो एक दिवा आहे तर तो आजच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. अगदी वर्षातून एकदाच ही संधी आपल्याला मिळत असते आणि आलेल्या संधीचा आपण फायदा करून घ्यायचा असतो. गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करण्याचं पुण्य हे मिळत असतं, त्यामुळे हा जो दिवा आहे तर तो तुम्ही लावला तर तुमच्या आयुष्यातील जो काही गुरुग्रह आहे तर तो बळकट होईल. जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, संकटे, अडचणी संपून जातील आणि आपल्यावरती स्वामी महाराजांची अखंड कृपा राहील. सोबतच माता लक्ष्मीचा आपल्याला भरभरून अखंड स्वरूपात आशीर्वाद प्राप्त होईल. तर उद्या हा उपाय जो आहे तर तो कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे आणि कशा पद्धतीने लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. दिवा हा आपल्याला अंधारातून तिमिराकडे नेत असतो. तर दिवा हे एक प्रकाशाचं, तेजाचं प्रतीक आहे. म्हणून आपण जितके दिवे दान करू, जितके दिवे लावू तितका प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. दिवा हा बुद्धीचं, ज्ञानाचं आणि त्यागाचं प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाच्या आणि प्रभावी मानल्या जातात. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये दत्तगुरूच्या मंत्राचा पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुचरित्रामधील 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे आणि 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. ज्यांना दोनही अध्याय पठण करणं शक्य नाही त्यांनी एक 14वा अध्यायाचं तरी किमान आवर्जून आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी पठण करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी दोन्हीही अध्यायाचं पठण करावं. ज्यांच्याकडून आजच्या दिवशी स्वामी महाराजांचं पारायण करणं शक्य असेल स्वामी चरित्राचं तर 21 अध्यायाचं स्वामी चरित्राचं पारायण करावं. तर ह्या ज्या सेवा आहेत तर कृपया आजच्या दिवशी आपल्या हातून व्हायलाच पाहिजे, अजिबात चुकू नका. ज्यांना खरोखर जे आता काही जॉब करत असतील, काही कामानिमित्त बाहेर असतील तर त्यांनी मनामध्ये स्वामी महाराजांच्या मंत्राचं अखंड नामस्मरण करावं. श्री स्वामी समर्थ षडाक्षर मंत्र आपण कायम मनामध्ये जपत राहावा. आपले जे काही अडथळे आहे, संकटे आहेत तर ते नामस्मरणामुळे खरोखर तरल्या जातात, कारण नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर आपल्याला लावायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो उद्या तुम्ही एकतर सकाळी लावायचा आहे किंवा एकतर संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळामध्ये लावायचा आहे. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाइम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. आता दिवा लावण्यासाठी तुम्हाला मातीची एक पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये पंचतत्वापासून ती तयार केलेली असते. त्यामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू असतात, त्यामध्ये माती, ऊन, वारा, पाऊस या पंचतत्वापासून ही मातीची पंती जी असते तर ती बनलेली असते आणि माता लक्ष्मीचा त्यामध्ये अखंड आशीर्वाद प्राप्त झालेला असतो. त्यामुळे इतर दिव्यापेक्षा जर तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तुम्हाला ती घ्यायची आहे आणि तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये दीपावलीच्या जुन्या पंत्या असतात तर त्या आपल्याला घासून स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 फुलवाती किंवा लांब वाती घ्यायच्या आहे. बघा, गोल वात तुम्हाला जर या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुपाचाच लावायचा आहे किंवा तुम्ही शक्यतो तुपाचाच लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे गाईचं तूप नसेल, म्हशीचं असेल तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाका आणि हा दिवा लावायचा आहे. त्या तुपाचा दिवा, तेलाचा दिवा शक्यतो करून तुम्ही आपला दिवा लावायचा आहे. आपल्याला इथे चालणार नाही तर तुम्हाला तूपच दिव्यामध्ये घालायचं आहे, कारण तूप जे असतं तर ते गाईच्या दुधापासून तयार केलेलं असतं आणि गाईमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि 33 कोटी देवी देवता हे विराजमान झालेले असतात. या तुपामध्ये इतकी ताकद असते की माता लक्ष्मी आपल्या घराकडे आपोआप आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात स्थायी निवास करत असते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आता प्लेट तुम्ही तांब्याची घ्या, पितळेची घ्या किंवा स्टीलची घ्या. त्यामध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला स्वस्तिक आपल्याला कधीही रिकामं ठेवायचं नाही. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2-2 लाईन आपल्याला ओढवून घ्यायचे आहे आणि हा दिवा जो आहे त्या स्वस्तिकवरती हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलाच्या पाकळ्या अर्पण करायच्या आहे आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी 11 वाजायच्या अगोदर हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही 5:30 नंतर हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उद्या संध्याकाळ श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. जवळपास जर तुमच्या कुठे स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर तिथे जाऊन अवश्य स्वामींचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. दत्त महाराजांच्या मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन दत्त महाराजांना एक नारळ, फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीचा देखील पूजन करायचं आहे. तुळशीचं देखील पूजन करायचं आहे. तुळशी मातेमध्ये देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावले जातात. आता जसं की आपण शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, चमेलीच्या तेलाचा दिवा लावत असतो. आपण हनुमान रायांसाठी, गणपती बाप्पांसाठी समर्पित करत असतो. कारण का तर कारण त्यातले जे तेल आहे तर ते त्यांच्यासाठी समर्पित केलेलं असतं आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व ग्रहदोष, वास्तुदोष, नजरबाधा, इडापिडा, शत्रुबाधा ह्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या प्लेटमध्ये हा जो दिवा ठेवला की त्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. देवघरासमोर दिवा ठेवल्यानंतर दिव्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. पहिली जी वस्तू आहे तर ती चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि दुसरी म्हणजे एक आपल्याला भीमसेनी कापुराचा तुकडा टाकायचा आहे आणि एक वेलची आणि एक लवंग आपल्याला फूल असलेली टाकायची आहे. कारण वेलची आणि लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि खूप प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा बोलायची आहे आणि माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायचं की माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष आहे, अडचणी आहे, गरिबी आहे तर ते दोष दूर कर, अशी आपण देवी मातेला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर बघा, तर तो मंत्र माता लक्ष्मीचा असा आहे, ओम श्रीम श्रीयै नमः. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 108 वेळा पठण करायचं आहे. ह्या आपल्या नित्यसेवेचं जे पुस्तक आहे तर त्या पुस्तकामध्ये सर्व मंत्र दिलेले आहेत. तुम्ही त्यामधून तुम्हाला जर येत नसतील, तुमचे पाठ नसतील तर पुस्तकामधून तुम्ही पाहून म्हणू शकता आणि भगवान विष्णुदेवांना प्रार्थना करून नंतर हा दिवा जळत आहे तोपर्यंत आपल्याला जळू द्यायचा आहे. आणि त्यानंतर जर हा दिवा शांत झाला तर दिव्यातील वात जर संपूर्ण जळालेली नसेल तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. निर्माल्यामध्ये म्हणजे तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये जाळू शकता किंवा इकडे तिकडे फेकण्यापेक्षा सरळ एखाद्या पंतीमध्ये ते वात आणि जे ते दिव्यामधलं साहित्य उरलेलं असेल ते ते तुम्हाला त्या पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि 2 कापुराच्या वड्या टाकायच्या आहे आणि ते प्रज्वलित तुम्हाला करून टाकायचं आहे. जी रक्षा खाली उरलेली आहे, राख आहे, तर ती एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही कुंडीमध्ये टाकू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, कारण आपल्याला वर्षातून एकदाच ही संधी लाभत असते आणि अजिबात या संधीचा तुम्ही उपयोग करून घ्या, संधी सोडू नका आणि उद्या हा जो दिवा आहे तर तो लावा. बघा तुम्हाला याचे किती छान रिझल्ट काहीच दिवसामध्ये दिसायला सुरुवात होईल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुवारी संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. ज्यांना देवघरासमोर लावणं शक्य नसेल त्यांनी तुळशीसमोर लावला तरी देखील चालणार आहे. आणि आपल्याला तुळशीसमोर जर तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तर स्वतःभोवती तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा करणं शक्य नसेल, तुम्हाला जर प्रदक्षिणा घालता येत नसेल तर स्वतः भोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि उद्याच्या दिवशी गायीची देखील आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे. गाईला काही ना काही वस्तू आपल्या हातून खाऊ घालायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी स्वामी महाराजांची, साईबाबांची, गजानन महाराजांची सेवा आवर्जून करायची आहे. दत्त महाराजांची सेवा करायची आहे. तुम्हाला जी कोणती सेवा करणं होईल, शक्य होईल तर ती आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.